नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पाकिस्तानच्या मीडियामध्ये एक बातमी प्रसिद्ध होते की पाकिस्तानच्या लढाऊ विमानांना, म्हणजे जी लढाऊ विमानं चीनने पाकिस्तानला दिलेली आहेत, त्या लढाऊ विमानांना रशियाकडून इंजिनं पुरवली जाणार. ही बातमी पाकिस्तानच्या मीडियामध्ये ब्रेक झाल्यानंतर जगभरातील मीडिया ही बातमी उचलतो आणि या बातमीच्या आधारावर काँग्रेसचे नेते पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर शरसंधान करतात. ही बातमी बिनबुडाची आहे हे जेव्हा स्पष्ट होतं तेव्हा काँग्रेसचे नेते कोणत्याही प्रकारची माफी मागत नाहीत, दिलगिरी व्यक्त करत नाहीत या देशाच्या जनतेची दिशाभूल केल्याबद्दल. 2016मध्ये व्हँडरबिल्ट युनिव्हर्सिटीमध्ये एक प्रयोग करण्यात आला होता आणि या प्रयोगाचा जो विषय होता तो सतत खोटं बोलल्यानंतर माणसाच्या मनावर नेमका काय परिणाम होतो. या प्रयोगातून जे निष्कर्ष काढण्यात आले त्या निष्कर्षांचा प्रयोग करून काँग्रेसचे नेते भारताच्या जनतेची दिशाभूल करतायत की काय असा संशय अनेकदा येतो. 26 ऑक्टोबर 2016 रोजी BBCच्या वेबसाईटवर एक बातमी झळकली. बातमी देणारा सर्वसामान्य वार्ताहर नव्हता, त्याचं नाव होतं टॉम स्टेफर्ड आणि हा होता एक मानसोपचार तज्ज्ञ. त्याने वेंडरबिल्ट युनिव्हर्सिटीमध्ये झालेल्या एका प्रयोगाबद्दल माहिती दिली. हा प्रयोग लिझा फॅझिओ या महिलेच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला होता. प्रयोग अत्यंत रंजक होता. तुम्हाला एखादी गोष्ट माहिती आहे की ही गोष्ट सत्य आहे, परंतु त्याच्या विपरीत माहितीचा तुमच्यावर सतत जर मारा करत राहिला तर कदाचित तुमचं मत बदलू शकतं, अशा प्रकारचा हा प्रयोग होता. आणि या प्रयोगाचं नाव ठेवण्यात आलं होतं illusion of truth. Lisa Fazio यांनी दोन गट तयार केले. या दोन्ही गटांना वेगळ्या वेगळ्या प्रकारची माहिती देण्यात आली. पहिल्या गटाला सांगण्यात आलं की पॅसिफिक महासागर हा जगातला सगळ्यात मोठा महासागर आहे, ही जी माहिती आहे ती बरोबर आहे. तर बरोबर माहिती एका गटाला देण्यात आली आणि दुसऱ्या गटाला असं सांगण्यात आलं की अटलांटिक महासागर हा जगातला सगळ्यात मोठा महासागर आहे. आणि या दोन्ही गटांवर या दोन्ही प्रकारच्या माहितीचा सतत मारा करण्यात आला आणि काही काळानंतर हे सत्य समोर आलं की चुकीची माहितीसुद्धा त्या दुसऱ्या गटाला काही काळानंतर बरोबर वाटायला लागली. ज्या गटाला असं सतत सांगण्यात येत होतं की अटलांटिक महासागर हा जगातला सगळ्यात मोठा महासागर आहे, ही माहिती चुकीची होती, परंतु काही काळानंतर त्यातल्या काही जणांनी त्याच्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली. आणि या प्रयोगांती एक गोष्ट स्पष्ट झाली की जरी तुम्हाला सत्य माहीत असलं परंतु तुमच्यावर सतत चुकीच्या माहितीचा मारा होतोय तर काही काळानंतर काही लोकांचं मन बदलू शकतं, काही लोकांचा त्या माहितीवर विश्वास बसू शकतो. या प्रयोगांती जो निष्कर्ष काढण्यात आला तो मी तुम्हाला वाचून दाखवतो. Repetition increases the perceived truthfulness of a statement regardless of its actual accuracy or the listener's prior knowledge. हा त्यांचा निष्कर्ष होता. एका विद्यापीठामध्ये शास्त्रीयदृष्ट्या एक प्रयोग करण्यात आला आणि त्या प्रयोगांती जो निष्कर्ष काढण्यात आला तो मी तुम्हाला ऐकवला.
हाच प्रयोग नाझी जर्मनीचे प्रचार प्रमुख जोसेफ गोबेल्स यांनी राबवला होता आणि हा प्रयोग अत्यंत यशस्वी होता आणि हाच प्रयोग आता काँग्रेस पक्ष भारतामध्ये राबवण्याचा प्रयत्न करतोय. सतत खोट्याचा वापर सुरू आहे. सतत खोट्याचा वापर करून देशाच्या जनतेची दिशाभूल सुरू आहे, सरकारवर चिखलफेक सुरू आहे. आपण जर खऱ्या खोट्याचा विचार करत राहिलो तर पंतप्रधान Narendra Modi यांना सत्तेवरून कधीही खाली खेचता येणार नाही. किंबहुना खोटं बोलणं हा मोदींना सत्तेवरून खाली खेचण्याचा एकमेव उपाय आहे. या निष्कर्षाप्रत काँग्रेसचे नेते पोचलेले आहेत आणि म्हणूनच मीडियावर असो किंवा सोशल मीडियावर काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे समर्थक सातत्याने खोट्याचा प्रचार करत असतात. हे खोटं अनेक प्रकारचं असतं. राहुल गांधी हे जबाबदार नेते आहेत. राहुल गांधी हे युवा नेते आहेत. राहुल गांधी हे आईन्स्टाईनचा आधुनिक अवतार आहेत. राहुल गांधी हे पंतप्रधान पदाचे दावेदार आहेत. या देशाला जर कोणी स्वातंत्र्य मिळवून दिलं असेल तर ते गांधी नेहरू घराण्याने मिळवून दिलेलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर हे माफीवीर होते, म्हणजे ते स्वातंत्र्यवीर सावरकर ज्यांनी काळ्या पाण्याची सजा भोगली, अनंत हालअपेष्टा भोगल्या, ते माफीवीर होते. आणि नेहरू हे सच्चे देशभक्त होते, जे पंचतारांकित तुरुंगात राहायचे, जे लॉर्ड माउंटबॅटन यांच्या घरी पडीक असायचे, जे त्यांच्या पत्नीबरोबर रोमांस करायचे, ते नेहरू हे सच्चे देशभक्त होते आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हे माफीवीर होते. अशा अनेक प्रकारचं असत्य सोशल मीडियाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून जनतेच्या माथी मारण्याचा प्रयत्न काँग्रेसचे नेते सातत्याने करत असतात. असत्याचा हा मारा दोन कारणासाठी केला जातो. एक तर राहुल गांधी यांचं महिमा मंडन आणि पंतप्रधान Narendra Modi यांचं प्रतिमाभंजन. रशिया पाकिस्तानला लढाऊ विमानांची इंजिनं देणार आहे ही जी बातमी आहे, ज्याचा उगम पाकिस्तानमधून झाला आणि नंतर जगभरामध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, त्या बातमीचा वापर करून काँग्रेसने पंतप्रधान Narendra Modi यांच्याबाबत पुन्हा एकदा हेच करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तान चीनी बनावटीची JF-17 ही लढाऊ विमानं वापरतो. त्याची जी इंजिनं आहेत ती रशियन बनावटीची इंजिन आहेत आणि ही जी इंजिनं आहेत ती रशिया पाकिस्तानला मोठ्या प्रमाणात पुरवणार आहे अशा प्रकारची ही बातमी होती. RD-93MA या जातीची इंजिनं रशिया पाकिस्तानला पुरवणार आहे अशा प्रकारची ही बातमी व्हायरल झाल्यानंतर काँग्रेसचे नेते Jairam Ramesh यांनी केंद्र सरकारवर चिखलफेक करायला सुरुवात केली. Jairam Ramesh असं म्हणाले की देशहित नजरेआड करून स्वतःचं महिमामंडन करणारे पंतप्रधान Narendra Modi यांच्या परराष्ट्र धोरणाचा हा पराभव आहे. त्यांनी असा सुद्धा शोध लावला की आपले जे परराष्ट्र मंत्री आहेत डॉक्टर एस जयशंकर यांनी रशियाला अशी विनंती केली होती की तुम्ही पाकिस्तानला ही इंजिनं देऊ नका, परंतु त्यांची विनंती धाब्यावर बसून किंवा त्यांच्या विनंतीला वाटाण्याची अक्षता लावून रशिया पाकिस्तानलाही इंजिनं पुरवणार आहे. या आरोपामुळे प्रचंड खळबळ माजली आणि देशभरामध्ये पुन्हा एकदा काँग्रेसच्या बाजूने वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न झाला. परंतु ही बातमी तद्दन खोटी निघाली, कारण रशियानेच या बातमीचा पूर्णपणे इन्कार केलेला आहे.
रशियन इंजिनांच्या संदर्भात रशियाच्या बाजूने कोणता खुलासा करण्यात आला हे मी तुम्हाला सांगतोच, परंतु त्याआधी ही बातमी का प्रसिद्ध झाली असावी, ही बातमी का व्हायरल करण्यात आली असावी, त्याच्याबद्दल थोडीशी चर्चा करू. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन डिसेंबर महिन्यामध्ये भारत भेटीवर आहेत. त्याच्या आधी त्यांचे परराष्ट्र मंत्री सर्गी लावारोव हे नोव्हेंबर महिन्यामध्ये भारत भेटीवर येणार आहेत. बहुधा पुतीन यांच्या भेटीचा तपशील लावारोव यांच्या भेटीमध्ये निश्चित करण्यात येईल. हे जे दौरे आहेत ते दोन्ही देशांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. दोन्ही देशांचे जे मैत्रीपूर्ण संबंध आहेत ते अधिक घट्ट करणारा पुतीन यांचा हा दौरा आहे. आणि या दौऱ्यादरम्यान काही महत्त्वाचे करार होण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये Su-57 ही जी रशियन बनावटीची विमानं आहेत त्याच्या संदर्भात एखादा मोठा करार होईल, अन्य काही मोठे करार होतील अशी शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. दोन्ही देश अशा प्रकारे जवळ येत असताना या संबंधांमध्ये जर बिब्बा घालता आला तर तो घालावा, या दृष्टीने ही बातमी पेरली असण्याची दाट शक्यता आहे. अशा बातम्या पेरण्यामध्ये फक्त पाकिस्तानला रस आहे अशातला भाग नाही आहे. चीनची सुद्धा तीच इच्छा आहे आणि अमेरिकेची सुद्धा तीच इच्छा आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 2 महिन्यापूर्वी एक विधान केलं होतं, आपल्याला आठवत असेल. ते पत्रकारांशी बोलताना असं म्हणाले होते की मी असं ऐकलंय की भारत आता रशियाकडून तेल खरेदी करणं पूर्णपणे बंद करणार आहे. अर्थात ही बातमीसुद्धा वावडी होती हे स्पष्ट झालं. आता पाकिस्तान करतो, चीन करतो, अमेरिका करतो, इथपर्यंत आपण समजू शकतो, परंतु काँग्रेस पक्षाने या देशामध्ये बावड्यांवर विश्वास ठेवावा आणि त्या बावड्यांचा वापर करून केंद्र सरकारवर हल्लाबोल करावा हे न कळण्यासारखं आहे. बरं, पाकिस्तानमधून अशा प्रकारच्या ज्या बातम्या येत असतात त्या काही पहिल्यांदा आलेल्या नाही आहेत. अशा प्रकारच्या बातम्या तिथे सातत्याने येत असतात. पाकिस्तानमध्ये गॅस सापडला, पाकिस्तानमध्ये तेलाचं भांडार सापडलं, पाकिस्तानमध्ये सोनं सापडलं, अशा प्रकारच्या बावड्या पाकिस्तानचे नेते आणि तिकडचे लष्करशहाच उठवत असतात. काही महिन्यापूर्वी अशी एक बातमी आली होती की रशिया पाकिस्तानमध्ये स्टीलचे प्लांट उभारणार आहे. जेव्हा या बातमीचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं, फॅक्ट चेक करण्यात आलं, तेव्हा ही बाब स्पष्ट झाली की 70च्या दशकामध्ये रशियाने पाकिस्तानमध्ये स्टीलचे काही कारखाने उभे केले होते आणि हे कारखाने अत्यंत खस्ता आले आहेत. तर त्याचं नूतनीकरण केलं जाणार आहे रशियन तंत्रज्ञानाचा वापर करून आणि त्याच्यासाठी जो पैसा आहे तो पाकिस्तानच्या माध्यमातूनच खर्च केला जाणार आहे. तर अशा प्रकारच्या बातम्या, विशेष करून ज्याचा संबंध रशियाशी आहे, अशा बातम्यांचा उगम अनेकदा आपल्याला पाकिस्तानमधून होताना दिसतो. आणि या बातम्या केवळ अशासाठी पेरल्या जातात की जेणेकरून भारत आणि रशियाचे जे संबंध आहेत ते बिघडावेत, त्याच्यामध्ये कटुता निर्माण व्हावी. वास्तविक पाकिस्तानची परिस्थिती काय आहे? Procter and gamble he multinational company आहे, भारतामध्ये सुद्धा कार्यरत आहे, आपल्याला माहिती आहे. या प्रॉक्टर अँड गॅम्बलने पाकिस्तानमधून अलीकडेच गाशा गुंडाळलेला आहे. अशी परिस्थिती पाकिस्तानची आहे की अनेक मल्टीनॅशनल कंपन्या तिथून काढता पाय घेत आहेत. अशा कंपन्यांची यादी सांगता येईल.
पाकिस्तान हा भुके कंगाल देश झालेला आहे, दरिद्री देश झालेला आहे. पाकिस्तानचा एकच उद्योग सगळ्या जगाला माहिती आहे, तो उद्योग म्हणजे भीक मागणे. पाकिस्तानचे भिकारी जगभरामध्ये जातात, श्रीमंत देशामध्ये जातात आणि तिथून भीक मागून तो पैसा पाकिस्तानकडे पाठवतात आणि हा पैसा पाकिस्तानच्या उत्पन्नाचा एक खूप मोठा स्रोत झालेला आहे. पाकिस्तान हा एक अत्यंत भिकारी देश आहे आणि भारतासारख्या उगवत्या अर्थव्यवस्थेला डावलून रशियाचे नेते या भुके कंगाल पाकिस्तानच्या नादाला जातील आणि भारताशी संबंध बिघडवून त्यांच्याशी संबंध स्थापित करायला जातील. कोणताही शहाणा माणूस हे करणार नाहीये. त्यामुळे पाकिस्तानमधून ज्या बातम्यांचा उगम होतो त्या बातम्यांवर जग विश्वास ठेवायला तयार होत नाही, परंतु काँग्रेसचे नेते मात्र या बातम्यांवर लगेच विश्वास ठेवतात आणि त्या बातम्यांचा वापर करून पंतप्रधान Narendra Modi आणि केंद्र सरकारवर शरसंधान करत असतात. आता RD-93MA या इंजिनाबाबत रशियाकडून जो खुलासा आला तो ऐका. रशिया आणि पाकिस्तानमध्ये असा कोणत्याही प्रकारचा करार झालेला नाहीये. रशियाकडून पाकिस्तानला काहीही पुरवण्यात येणार नाहीये. भारत हा आमचा सगळ्यात मोठा सामरिक भागीदार आहे. भारत आमचा मित्र देश आहे. भारताशी जी सामरिक भागीदारी आहे, येत्या 3 ऑक्टोबर रोजी त्या सामरिक भागीदारीला 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि दोन्ही देश ही सामरिक भागीदारी साजरी सुद्धा करणार आहेत, असं रशियाच्या बाजूने स्पष्ट करण्यात आलं. रशिया भारताची मैत्री कशी काय विसरू शकेल? कारण युक्रेन युद्धानंतर रशियाची जी आर्थिक परिस्थिती होती ती अत्यंत डबघाईला आली होती आणि अशा परिस्थितीमध्ये भारताने रशियाला मैत्रीचा हात दिला. मैत्री जी होती ती भारताने सिद्ध करून दाखवली. आपण पूर्वी रशियाकडून फार कमी तेल विकत घ्यायचो, परंतु रशिया युक्रेन युद्धानंतर आपण ते तेल वाढवत वाढवत नेलं. सगळ्या जगाचा विरोध असताना सुद्धा आपण रशियाकडून तेल खरेदी करत होतो. अमेरिकेसह युरोपियन देशांनी भारतावर प्रचंड दबाव आणला, परंतु भारत बदला नाही. भारताने रशियाशी जी मैत्री आहे ती निभावली. 36% आज आपण रशियाकडून तेलाची खरेदी करतो. पूर्वी आपला तेलाचा सगळ्यात मोठा पुरवठादार होता सौदी अरेबिया, परंतु आज आपला सगळ्यात मोठा पुरवठादार आहे रशिया. अमेरिकेने प्रचंड विरोध केला, डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रचंड दबाव आणला, परंतु भारत मैत्रीला जागला. भारताने रशियाचा हात सोडला नाही. रशिया अशा मित्राला गमावण्याचा विचार तरी करू शकतो का, याचा तुम्ही विचार करा. Jairam Ramesh यांनी Narendra Modi आणि केंद्र सरकारवर जे आरोप केले होते रशियाच्या लढाऊ विमानाच्या इंजिनाच्या संदर्भात, ते पूर्णपणे बिनबुडाचे आहेत हे आता रशियाने स्पष्ट केलेलं आहे. परंतु यानंतर आता काँग्रेस नेते केंद्र सरकार आणि जनतेची माफी मागणार आहेत का? जनतेची दिशाभूल केल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करणार आहेत का? असं काही होण्याची शक्यता नाही आहे. कारण काँग्रेसचे नेते तेव्हाच माफी मागतात जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचा बांबू येतो. जसे राहुल गांधी यांनी माफी मागितली, एकदा नाही दोनदा, एकदा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या प्रकरणी आणि आणखी एकदा राफेलच्या प्रकरणी. सरळ सरळ शरणागती पत्करली, लोटांगण घातलं, सर्वोच्च न्यायालयाच्या समोर नाक घासलं आणि स्वतःची सुटका करून घेतली. जोपर्यंत काँग्रेसच्या नेत्यांना सर्वोच्च न्यायालयाचा बांबू येत नाही तोपर्यंत ती माफी मागत नाहीत. म्हणजे जोपर्यंत यांच्या डोक्यावर अटकेची तलवार टांगली जात नाही तोपर्यंत हे माफी मागत नाहीत. त्यामुळे Jairam Ramesh सुद्धा त्यांच्या खोट्या आणि बिनबुडाच्या विधानांबद्दल माफी मागतील, दिलगिरी व्यक्त करतील याची दूरदूरपर्यंत शक्यता नाहीये. काँग्रेसकडून चांगुलपणाची अपेक्षा करणं, काँग्रेसकडून प्रामाणिकपणाची अपेक्षा करणं म्हणजे बैलाकडून दुधाची अपेक्षा करण्यासारखं आहे.
या जगामध्ये असत्याचा प्रयोग दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये झाला होता. नाझी जर्मनीचे प्रचारप्रमुख जोसेफ गोबेल्स यांनी हा प्रयोग केला होता. हा प्रयोग अत्यंत यशस्वी ठरला होता. गोबेल्स तंत्र म्हणून हा प्रयोग आजही ओळखला जातो आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं 2016मध्ये अमेरिकेमध्ये, अमेरिकेच्या नॅशविलेमध्ये अमेरिकेच्या एका युनिव्हर्सिटीने असत्याच्या या प्रयोगावर पुन्हा एकदा संशोधन केलं. हे संशोधन प्रदीर्घकाळ चाललं आणि याच्यातून जो निष्कर्ष काढण्यात आला तो अत्यंत महत्त्वाचा निष्कर्ष आहे. वावड्या उठवून तुम्ही समोरच्याचं मन बदलू शकता. त्याच्या मनामध्ये सत्याची जी कल्पना आहे, सत्याची जी धारणा आहे त्याला तुम्ही धक्का देऊ शकता. भारत रशिया संबंध बिघडावेत म्हणून पाकिस्तानमधून वावड्यांना सुरुवात झाली आणि त्या वावड्या खांद्यावर घेतल्या काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी. अशा प्रकारच्या वावड्या सतत उठत राहाव्यात. या वावड्यांमुळे या देशाची जनता भ्रमित व्हावी, या देशाच्या जनतेच्या मनामध्ये केंद्र सरकारच्या बद्दल कटुता निर्माण व्हावी, Narendra Modi यांच्याबद्दल कटुता निर्माण व्हावी, असे प्रयत्न सातत्याने काँग्रेस पक्ष करतोय. व्हँडरबिल्ट युनिव्हर्सिटीमध्ये जो प्रयोग झाला त्या प्रयोगातून जो निष्कर्ष काढण्यात आला तो निष्कर्ष भारतीय जनतेने लक्षात घेण्याची गरज आहे आणि लक्षात ठेवण्याची सुद्धा गरज आहे. तुमच्यावर या वावड्यांचा सतत मारा होत राहणार, असत्याचे प्रयोग तुमच्यावर सातत्याने केले जाणार. या प्रयोगापासून सजग राहण्याची गरज आहे, कारण हे प्रयोग जे लोक करतायत ते लोक या देशाचे मित्र आणि या देशाचे हितरक्षक निश्चितपणे नाही आहेत. या व्हिडिओमध्ये तुर्तास थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा. कॉमेंट करताना तुमचे विचार व्यक्त करताना तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय ते आवर्जून नोंदवा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.